नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने अनेक आरोप केले होते. या प्रकरणात नंतर संबंधित महिलेला खंडणी घेताना पोलिसांनी रंगेहात पकडले होते. त्यानंतर तिला अटकही करण्यात आली होती. या महिलेचा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी सभापती ramraje naik nimbalkar यांच्यासोबत संबंध असल्याचे बोलले जात आहे. ramraje naik nimbalkar आणि संबंधित महिला यांचे या बाबतीतले call recording व्हायरल झाले आहे. तर त्यांच्यात नक्की काय संभाषण झाले हे प्रत्यक्षच पाहूयात.
हॅलो.
हॅलो.
हां, साहेब बोलणार आहेत, एक मिनिट फोन देतो.
हां हां.
मॅडम नमस्कार.
हां, नमस्ते.
अहो ते तुमचा मेसेज आला पण मी मुद्दाम प्रदीपला बोलवून घेतलं मग.
हो हो, नाही बरं झालं ते. मी पण त्यांच्या.
हां, ते परत काय ते परत इतकं आपण तुम्ही धाडस केलंय ते काय माझ्या डोक्यात नाही. आता एक काम करा, तुम्ही घरीच थांबा, प्रदीप येईल 4:30.
हां.
तू गाडी आणली नाही रे बा, तो येईल तुमच्याकडे.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालेल.
तिथनं काय करा,
हां.
आता तर थोडीशी सोय करतो मी.
बरं.
त्याच्यावर मोठं काम म्हणजे त्या कुपरमध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो.
बरं, चालेल.
कुपर म्हणजे शेजारीच आहे.
बरं बरं बरं, नाही काय हरकत नाही. तुमचं हे बँकेचं होईपर्यंत जरा कुठंतरी.
आणि नाही तुम्ही कुठल्या प्रकारचं ते बँकेच्या माझ्या डोक्यात काय ते मी तुम्हाला सांगतो.
हां.
ते काय असतं बँक अश्युरन्स नावाचा एक प्रकार असतो.
हां.
त्याच्यात कसं आहे, आता या बँकेच्या 300-350 शाखा आहेत.
हां.
ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथं बसायची परवानगी देणार.
बरं.
आणि धरून झाला की सातारच्या एका ब्रँचमध्ये 5 कोटीचा टर्नओव्हर त्यांचा झाला कोणाचा, त्या इन्शुरन्स कंपनीचा, म्हणजे 17% पैसे आम्हाला बँकेला मिळणार.
हां. हां. बरं.
त्यामुळे तिथं आम्ही काय करणार, तर ती इन्शुरन्स कंपनी जी कोणी येईल
हां.
ते टेंडर होईल, त्यांना आम्ही प्रेशर करणार की हे आमचे 50 घ्या, असा एक विषय आहे.
हां. हां.
पण तो इन्शुरन्स कंपनीकडनं होईल. हे जर तुमचं जुळलं तर तुमची सोयीच होईल ना, जवळच्या जवळच होऊन जाईल.
हां. बरं बरं बरं. पण त्यामध्ये दुसरा पॉईंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते, खूपच प्रॉब्लेम झाला होता म्हणजे.
हो मला सांगितलं.
हां, प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं. तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की तुम्ही त्या बाईला कामाला ठेवू नका.
नाही नाही ते नाही, आमचे लोक नाही ऐकणार,
आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना काढून टाकलं.
त्याची काळजी करू नाही. असं शेवटी व्यावसायिक मॅडम लोक जे असतात ती तसं करणारच ना, कोण भानगडीत पडेल असं असं.
हां. त्यामुळं तो मी प्रदीप भाऊलाही बोलले होते की मला सातारा नकोच आहे, मी सातारच्या बाहेर कुठेही राहते, कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाले ना या सगळ्या प्रकारात. म्हणजे ते असं म्हणतात ना, करायला गेलो गणपती झाला मारुती, तसं झालेलं आहे.
नाही हो ना, तसलं काय नाही.
एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या, सगळं म्हणजे इन्कम सोर्स माझा पूर्ण थंडावला असं झालं.
तुम्ही काय त्याच्या आधी व्यवसाय काय करत होता?
ह्या केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात ना ग्रामीण विकास मंत्रालयामार्फत, त्या मी रन करायच्या. आता जवळजवळ 9-10 वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता.
बर.
आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक 70 ते 80 हजार रुपये मला त्यात मिळायचे. अशा वर्षाच्या एक 10-12 बॅचेस होऊन जायच्या त्या वेगवेगळ्या ठिकाणी. मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता. आणि आता कसं झालं, त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते.
मग अजूनही तुम्हाला कोण म्हणतंय करू नका?
अहो मी तेच प्रदीप भाऊला बोलले की औंधचं कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी, पाटणचं बाळासाहेब देसाई, सातारचं कला वाणिज्य, ते ह्या जयकुमारनी गुन्हा नोंदवला, पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली,
अच्छा अच्छा अच्छा.
असं झालं त्यात. नाहीतर ती आणि हे सगळं लाईनमध्ये बसलं होतं की आता बॅच सुरू होईल आणि एक 6 महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होतं, त्यात मिळतंच ते 100%, फक्त थोडंसं जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जातो त्यात, पण ते नंतर सुरू होतं ते. आणि हे म्हणजे कला वाणिज्याने तर मला वर्क ऑर्डरही दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना, तर ते म्हणले की तू काय हे करू नको, आपण हे सुरू करून टाकू. म्हणजे सगळं व्यवस्थित झालं, पेपरला नाव आलं, सगळं झालं. म्हणजे लोकांना ते हायलाईट झालं की ते विनयभंग ची केस कुणी केली आहे, तर चारुशीला मोहितेने केलेली आहे.
मग काय झालं मग?
नाही, मी माझ्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडली, पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली. बरं, आत्तापर्यंत माझ्याकडं होते, मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा शेखर गोरलाही मागितले. आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः, म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही, खरं सांगते, मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी.
नाही ते होईल, तुम्ही नका काळजी करू. फक्त ते
नाही, आणि म्हणूनच मी प्रदीप भाऊलाही सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा, त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ते.
नाही नाही, हे करूच ना तुम्ही सातारची नका काळजी करू. ते कुपरमध्ये तुमचं प्रभाकर गाडगे करतील, प्रदीप आला की ते त्यांचं हॉटेल आहे ना प्रीती, मला वाटतं तुमच्या घराच्या शेजारीच आहे बहुतेक.
हां, बरं, हो हो हो,
प्रदीप घरी येईल, प्रदीप घेऊन जाईल तुम्हाला. दिवाळीनंतर ते टायप करेल, बायोडाटा असला तर घेऊन जातो.
बरं बरं बरं, चालेल चालेल.
म्हणजे शिक्षण वगैरे असं ऑफिशियली हे लागेल.
नाही नाही नाही, हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा, रिझ्यूम चांगला केलेला आहे मी, ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची. मग तिथं जाऊन काय म्हणजे ते
हो, ते डायरेक्टर आहेत ना तिथं,
बरं
सोय होऊन जाईल. आणि बाहेर बघतो मी पाहिजे तर, पण बाहेर जरा वेळ लागेल. तुमचं ग्रॅज्युएशन आहे का?
हो, मी फिजिओथेरपिस्ट आहे, मेडिकलची डिग्री आहे माझ्याकडे.
कसली?
फिजिओथेरपिस्ट आहे मी, म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह ज्या ऑर्थोपेडिकला वगैरे ज्या ट्रीटमेंट लागते.
माहिती आहे ना मला मॅडम, माझे पण अहो 50 माझे गुडघे तुटले.
हां.
फिजिओथेरपी माझं आयुष्य गेलं त्यात काय 50 वेळा झालं त्याचा नाही विषय. मग मी असं करू का, म्हणजे माझ्या ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे त्या रोगचं, सह्याद्री.
हां. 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 बरं.
सह्याद्री कराडला आपल्याला बघता येईल किंवा पुण्यात बघता येईल, पण पुण्यात राहायची सोय
नाही, पगार वगैरे चांगला मिळाला तर काय हरकत नाही, मी तिथेही जाऊन करीन सगळं, काय हरकत नाही आहे. म्हणजे मी साताऱ्यात का नको म्हणते आहे की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार. त्याला असं झालेलं आहे की कुठं हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल, असे त्याचे प्रयत्न चालू आहेत.
नाही. तुम्ही एक काम करा ना, प्रदीप सांगत होता मला तुमच्या मागे कोण कोण फिरतं काय असं तसं, ते एकदा तुम्ही.
हां. हो हो. आणि मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं, म्हणलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला कुठंही ओपन करायचा नाही आहे, त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना.
हो अहो कुठलं आलंय या सगळ्या भानगडीत त्याने माझं नाव तर घेतलंच घेतलं.
नाही नाही, ते घेऊ द्यात ना, ते घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत, ते म्हणू द्यात.
ते काय नाही, त्याला कोण घाबरते,
मग आणि मी नाही, मी प्रदीपलाही तेच बोलले.
त्याला काय ते काय. तेव्हा तुम्हाला मी स्पष्ट सांगू का, तुमचं आडनाव काय?
हां. मोहिते, 96 कुळी मराठा.
मग आमच्या डोक्यातनं जाईल का ते?
बरोबर आहे.
शक्य आहे का? आलं का लक्षात? त्या गोष्टी राजकारणात जास्त बोलतायत.
बरोबर आहे.
ठीक आहे, प्रदीप येईल एक तासाभरात, तुम्ही नका काळजी करू.